नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी भारताचा पदोपदी अपमान करण्यासाठी जराही कसर ठेवली नाही. किमान 2 डझन वेळा भारत आणि पाकिस्तानचे युद्ध आपणच थांबवले असे सांगून भारताला डिवचण्याचा प्रयत्न त्यांनी वारंवार केला. आतापर्यंत भारताकडून या बाबतीत कुठलीच प्रतिक्रिया आली नव्हती, पण आता युरोपीय राष्ट्रे, अमेरिका आणि नाटो या सर्वांनी मिळून आपल्याला धमकावणे सुरू केलेले आहे. रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करू नका, अन्यथा तुमच्यावर जबर आयात शुल्क लागू केले जाईल अशी धमकी देण्यासही हे तथाकथित बडे नेते मागे पुढे पाहत नव्हते. शेवटी आपल्या भारताचा सन्मान आणि हितासाठी या कंपूच्या दादागिरी विरुद्ध भारताने भूमिका घेतलेली आहे. हे कधीतरी होणे अपेक्षित होतेच, मात्र यापूर्वी आपण गप्प राहिलो, पण अजूनही आपण गप्प राहिलो असतो तर भारताला या युरोपियन कंपूने फार मोठ्या खड्ड्यात ढकलले असते. आता ही भारताने घेतलेली भूमिका या मंडळींना पचणार नाही, कारण अमेरिकेकडून महाग दराने तूरडाळ खरेदी करा, त्यांच्या अन्नधान्याला भारतात प्रवेश द्या असे दादागिरीचे प्रयोग हल्ली सातत्याने सुरू होते. रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करून त्याचे शुद्धीकरण करण्याचे 2 मोठे प्रकल्प भारतात आहेत. त्यापैकी नायारा ही एक मोठी कंपनी हे काम करीत होती. या कंपनीला युरोपियन देशात आता प्रवेश नाही. तेवढ्याच तोलामोलाची कंपनी रिलायन्सचीही आहे. काही दिवसानंतर रिलायन्सवरही ही गाज पडू शकते. आता अमेरिका आणि युरोपीय राष्ट्रे यांच्या विरुद्ध भारताने सरळ सरळ भूमिका घेतलेली आहे. या युरोपियन युनियनमध्ये इंग्लंडचा समावेश नाही. आता इंग्लंड बरोबर व्यापारी करार होतो की नाही किंवा झाल्यास तो भारतानुकूल असेलच याची शाश्वती नाही. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडचा पुढाकार होता, त्यावेळी अमेरिका आणि इंग्लंड आणि इतर पाश्चिमात्य राष्ट्रांनी हिटलरचा पराभव केला होता. आता इंग्लंडशी आपले संबंध कसे राहतात हे पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यानंतरच कळेल. मग आता भारताजवळ पर्याय कोणता आहे? तर भारताला रशिया आणि चीन यांच्याशी जमावून घ्यावे लागेल. रशिया हा आपला जुना आणि पारंपरिक मित्र आहे, पण चीन हा भारताचा मित्र असूच शकत नाही. धोका देण्याच्या बाबतीत चीन हा नामचीन आहे. याच चीनने भारताच्या सर्व शेजारी राष्ट्रांना मोठ्या प्रमाणावर कर्जे देऊन भारताविरुद्ध युद्धच पुकारलेले आहे, हे उघड सत्य आहे. याचा अर्थ असा आहे की भारताला जेवढा धोका अमेरिका आणि त्यांच्या बगलबच्चांकडून आहे तेवढाच किंवा त्यापेक्षा जास्त धोका चीनकडून सुद्धा आहे. म्हणजे आता अमेरिकेसोबत आपला करार झाला नाही, कारण डोनाल्ड ट्रम्प म्हणतील तसा करार करण्यासाठी आपण तयार नाही.
तर त्यामुळे जागतिक व्यापारात भारतासमोर यापुढे मोठे संकट उभे राहू शकते. जगातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या भारताला ही मंडळी डावलू शकणार नाहीत, हेही तितकेच खरे आहे. तरीही आज भारताला नवे मित्र जोडण्याची गरज आहे. ही गोष्ट सुद्धा सत्य आहे की रशिया आपला जुना काळापासूनचा मित्र आहे. इराण सुद्धा आपला मित्र होता, परंतु आपल्या डळमळीत परराष्ट्रीय धोरणामुळे अनेक मित्र दुरावलेले आहेत. त्यातच सध्याची ट्रम्पची दादागिरी बघून युरोपियन राष्ट्रही भारताला छेडू शकतात, कारण अशा अनेक बाबी आहेत की ज्या आपल्याला आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. साधी रासायनिक खतांची गोष्ट घेतली तरी DAP आणि युरिया या दोन रासायनिक खतांची निर्यात चीनने भारतासाठी जवळजवळ बंदच करून टाकलेली आहे. युरियाच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना भयानक त्रास सोसावा लागत आहे. त्यासाठी मोठमोठ्या रांगा लागलेल्या दिसतात. भारतातील इलेक्ट्रिक वाहनांना चीनकडून काही गोष्टी खरेदी कराव्या लागतात. त्यामध्ये लिथियम बॅटरी आणि त्यातील धातू ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्यावर सुद्धा चीन बंदी आणू शकतो, म्हणजे हा उद्योगही रसातळाला जाऊ शकतो. 2014 पूर्वी भारत आणि चीन जवळजवळ बरोबरीत होते. मात्र गेल्या 10-12 वर्षांमध्ये चीनने योजनाबद्ध रीतीने अतिप्रचंड प्रगती केलेली आहे. याचे परिणाम पुढील काळात आपल्याला भोगावे लागू शकतात, कारण गहू आणि तांदूळ यामध्ये आपण स्वयंपूर्ण आहोत. पण आपले दर एकरी उत्पादन चीनपेक्षा 50% कमी आहे. त्यामुळे आपल्याला यापुढे अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आता यातून मार्ग काढणे हेच आता सरकारचे मोठे काम ठरणार आहे. पण एक गोष्ट अत्यंत महत्वाची झालेली आहे आणि ती म्हणजे अमेरिकेला हवा तसा करार करण्यास आपण नकार दिलेला आहे. भारताच्या इतिहासातील अत्यंत कठीण प्रसंगात किंवा कठीण काळात सध्या आपण वावरत आहोत. आज सकाळी पत्रकारांसोबत बोलताना मोदीजींनी विरोधी पक्षांना सहकार्याचे आवाहन केलेले आहे. ते सहकार्य दोन्ही बाजूंकडून सद्भावना असली तरच आणि तरच शक्य आहे. एकूणच सध्याची परिस्थिती गोंधळाची आहे हे आपण मान्य केले पाहिजे. त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एकीची वज्रमूठ करावी लागेल आणि त्यासाठी सरकारलाच पुढाकार घ्यावा लागेल. ही काळ्या दगडावरची रेष आहे हे कोणीही विसरू नये. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.